हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ब्रेडपासून काहीतरी छान आणि एकदम वेगळी पण कितीतरी पटीने जास्त चविष्ट अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ब्रेड, कांदा, सिमला मिरची आणि खूप बेसिक काही गोष्टी लागणार आहेत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघू शकता तुम्ही, मी ब्रेड घेतलेले आहेत. हे पाच ब्रेड घेतलेत मी. तुम्ही शिळे ब्रेड घेतलेत तरी चालणार आहे. म्हणजे आपण कधी कधी काय होतं, काहीतरी करायचं आहे म्हणून ब्रेड आणतो आणि मग थोडे शिल्लक राहतात, त्यावेळीसुद्धा तुम्ही ही रेसिपी आरामात करू शकता. खूप जास्त छान होते. एकदा केलीत तर नेहमी तुम्ही हीच रेसिपी कराल याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. तर बघा, ब्रेड घेतलेत, त्याच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. ते ह्या कडांचं काय करायचं त्याची मी खूप जास्त छान रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तीसुद्धा रेसिपी नक्कीच बघा. कडांपासून तुम्ही विचारही केला नसेल अशी छान एक रेसिपी तयार होते, त्यामुळे नक्कीच ती रेसिपीसुद्धा पहा, मी लिंक खाली देते. आता ह्या संपूर्ण ब्रेडच्या कडा मी बघा काढून घेतलेल्या आहेत. मी इथे पाच ब्रेड घेतलेत. हा नाश्ता मी दोन जणांसाठी करते आहे, तर पाच ब्रेड इनफ होतात. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये करायचे ते तुम्ही करू शकता. आता इथे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्याचे असे कट करून घ्यायचे आहेत. ह्याला चौकोनी कट करायचे आहेत आपल्याला. तर इथे एका ब्रेडचे मी असे चार उभे आणि त्यानंतरनं तीन आडवे असे कट देऊन असे छान चौकोन करून घेतलेत बघा एकसारखे. तुम्हाला हवं असल्यास थोडे लहान किंवा थोडे मोठेसुद्धा तुम्ही चौकोन करू शकता. अशाच पद्धतीने आता हे सगळे चौकोन मी कट करून घेतलेले आहेत बघा. तुम्ही इमॅ इमॅजिनही केलं नसेल कधी की अशी रेसिपीसुद्धा यापासून होऊ शकते. तर बघू शकता तुम्ही, आपण हे छान असे कट करून घेतलेले आहेत. एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तूप वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सगळीकडे छान असं पसरवून घेऊया. पण लक्षात घ्या, ह्यासाठी आपल्याला कढईच वापरायची, तवा वगैरे शक्यतो वापरू नका, नाहीतर मग ज्यावेळेस आपण हे हलवणार त्यावेळेस ते बाहेर पडू शकतं. आता हे सगळे तुकडे जे केलेले आहेत ब्रेडचे ते यामध्ये घालून घेऊया आणि हे छान एक एक दोन साईडनी भाजेपर्यंत असं भाजून घेऊया. हे बहुतेक वेळा काय होतं, संपूर्ण त्याची साईड भाजली जात नाही. काही ब्रेडची एक साईड भाजली जाते तर काही दोन्ही ठिकाणी छान भाजला जातो. पण थोडक्यात काय की आपल्याला ह्याच्यात जो मऊपणा आहे तो थोडा कमी करायचा आहे आणि थोडे क्रिस्पी होईपर्यंत असे छान भाजून घ्यायचे ते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची.
मीडियम फ्लेमवरच हे छान असे दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे ते बघा. कढईमध्ये घेत केल्यामुळे असं व्यवस्थित हलवता येतं. जर तुम्ही हेच पॅनमध्ये वगैरे केलं तर बऱ्याचदा सांडण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे शक्यतो कढईमध्ये अशा पद्धतीने भाजा. बघू शकता तुम्ही रंग किती छान आलाय. तर असा पूर्ण खरपूस होईपर्यंत ब्रेड आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे बघा. तर दोन्ही साईडनी असाच मी ब्रेड भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. आता हे ब्रेड व्यवस्थित भाजून झालेले आहेत ते आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये पुन्हा थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये उभा कट केलेला कांदा घालायचा आहे आपल्याला. हा कांदा छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे. लक्षात घ्या, कांदा खूप गोल्डन करायचा नाही आहे, फक्त कांदा मऊ होईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या ॲड करूया, जसं की इथे सिमला मिरची घातली आहे मी उभी कट करून, त्याचबरोबर गाजरसुद्धा घातला आहे उभं कट करून. तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील त्या घालायच्या. ते आपण एक चायनीज पदार्थ करतोय हे ल तुमच्या लक्षात आलं असेल भाज्यांवरूनच. आता ह्या भाज्या फास्ट गॅसवर आपल्याला अगदी अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायच्या. त्यानंतरनं अद्रक लसूण पेस्ट घालून तीसुद्धा त्याचा कच्चापणा जाईपर्यंत छान अशी परतवून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही अद्रक लसूणसुद्धा परतवून झालेलं आहे. आता यामध्ये काही सॉस ॲड करूया आपण. माझ्याकडे इथे मोमोजची चटणी आहे म्हणून मी ती घालते आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ही न वापरता सेजवान सॉस घातलात तरीसुद्धा चालणार आहे. जी आपली सेजवान चटणी येते ती घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं टोमॅटो केचप घालणार आहे मी इथे जवळपास एक चमचा. आणि तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस असेल तर तुम्ही तो घातलात तरीसुद्धा चालेल. हा पदार्थ आपण एक फक्त जुगाड करायचा म्हणून केलेला आहे, त्यामुळे घरामध्ये जे काही सॉस अवेलेबल असतील ते नक्कीच तुम्ही घालू शकता. आता मी यामध्ये मोमोजची चटणी वापरली आहे आणि टोमॅटो केचप घातला आहे आत्ता एक चमचाभर फक्त. त्यानंतरनं लाल तिखट घालूया आपण अर्धा चमचा. चाट मसाला घालायचा आहे आपल्याला, मिरी पावडरसुद्धा घालायची आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मी मिक्स करून घेते आहे. आपल्याला सॉस घातल्यानंतरनं जास्त वेळ हे परतायचं नाही आहे, कमीत कमी अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायचं आहे. त्यानंतरनं बघा कॉर्नफ्लॉवर आणि थोडं पाणी घालून ते मिक्स करून घेतले, ते घालून घेऊया आपण आणि हे छान असं हलवून घेऊया. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतरनं कंटिन्यू असं हलवत राहायचं, नाहीतर मग काय होतं कॉर्नफ्लॉवरच्या गाठी होऊ शकतात आणि ते खाली तळाला बसू शकतं.
अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे. सॉसमध्ये मीठ असतं त्यानुसारच मीठ घाला. त्यानंतरनं एक चमचा विनेगर घातलं इथे मी. तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातलात थोडासा तरीसुद्धा चालणार आहे. आता हे छान असं अर्धा मिनटं परतवून घेऊया. कॉर्नफ्लॉवर थोडंसं शिजलेलं आहे आपलं. कॉर्नफ्लॉवर शिजायला तसा थोडा वेळ लागतो, त्यामुळे मिनिटभर परता. त्यानंतरनं जे आपण ब्रेड भाजून घेतले होते ते घालायचेत आणि हे छान एकजीव करून घ्यायचे. संपूर्ण मसाला ब्रेडला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आता तुम्हाला वाटेल हे खूप ड्राय वाटतंय, पण तुम्ही संपूर्ण रेसिपी पहा, तुमच्या लक्षात येईल नक्की आपण काय आणि कसं करतोय. आपण नेहमी कोबीचे मंचुरियन करतो, पण ब्रेडचे मंचुरियन तुम्ही कधी केले नसेल. हे एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला सगळ्यांनाच खूप आवडेल. हा नाश्ता केल्यानंतर मात्र मला कळवायला विसरू नका कसा झाला होता आणि तुम्हाला आवडला की नाही. त्याचबरोबर जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.